नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पितळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे रिक्त. रिक्त कर्मचारी पदांमुळे आरोग्य सेवेवर होत आहे परिणाम. जुनी इमारत जीर्ण झाल्याने नवीन इमारत होणे गरजेचे. पोलादपूर तालुक्यातील महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या पितळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 वैद्यकीय अधिकारी पदे असताना 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे रिक्त असल्याने एकाच वैद्यकीय अधिकाऱ्यावर कामाचा भार येत असून त्यामुळे आरोग्य सेवेवर याचा परिणाम होत आहे. दररोज 50हून अधिक रुग्णांची येथे OPD केली जाते. तसेच एकूण 44 गावांपेक्षा अधिक गावातील लोक या प्राथमिक आरोग्य केंद्रावर अवलंबून असतात. हा दुर्गम भाग असून प्राथमिक आरोग्य केंद्र हे एकमेव आरोग्य सेवेचे साधन लोकांसाठी उपलब्ध आहे. मात्र इथं कर्मचाऱ्यांची वानवा असल्याने त्याचा आरोग्य सेवेवर परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. येथे कार्यरत असणारे एक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोपान वागतकर हे कायमस्वरूपी पितळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा देत आहेत. मात्र त्यांच्यासोबत असणारे डॉक्टर विभूते हे गेले अनेक दिवस कामावर रुजू झाले नाहीत. तसेच आणखीन एक वैद्यकीय अधिकारी यांची पोस्ट न भरल्याने आरोग्य सेवेवर याचा परिणाम होत आहे. त्याच्यासोबतच या विभागात 5 उपकेंद्र असून येथे 5 आरोग्यसेवक असणे गरजेचे आहे. मात्र यातील 2 पदे रिक्त आहेत, तर 5 नर्स पदे असून त्यातीलही एक पद रिक्त आहे. 2 आरोग्य सहाय्यकाची पदे असताना एक आरोग्य सहाय्यक पद रिक्त आहे. तसेच आरोग्य सहाय्यिका यांचे एक पद रिक्त आहे. पोलादपूर तालुक्यात सर्वात जास्त OPD या पितळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात होत आहे. आरोग्य केंद्रामध्ये रात्रीसुद्धा अनेक रुग्ण येत असतात. अधिकारी नसल्याने त्यांची मात्र हेळसांड होत आहे. पितळी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत अत्यंत जीर्ण झाली असून तात्पुरत्या स्वरूपात त्याची दुरुस्ती करून सध्या ते वापरात आणले जात आहे. येथील पाण्याची टाकी नादुरुस्त झाली आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न याचा महत्त्वाचा बनला आहे. तसेच शौचकूपासाठी बांधलेली टाकीसुद्धा खराब झाली आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक वेळा शासनाचा निधी मंजूर झाला असतानासुद्धा यातील जागेच्या विषयामुळे तो निधी परत गेला असल्याचे लोकप्रतिनिधी माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी सांगितले. त्यामुळे येथे सुविधा देता येत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन या जागेचा प्रश्न सोडवणे गरजेचे बनले आहे. मात्र जे आता आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये किमान वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी देऊन येथील सेवा सुरळीत करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. तालुका आरोग्य अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी या जनतेच्या मागणीकडे लक्ष देऊन वैद्यकीय अधिकारी ही पदे भरतील का, हा खरा सवाल आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी प्रकाश कदमसह तृप्ती भोईर, पोलादपूर.